सोलापूर जुने आर टी ऑफिस, धोंडोपंत महाराज औसेकरांचा मठ. एरवी शांतता असलेल्या या मठात दररोज सकाळी एका निस्वार्थ सेवेकऱ्याच्या पवित्र पावलांची एकच लगबग चालू असते. हे सेवेकरी आहेत श्री गणपत उर्फ नाना जाधव. सारे त्यांना नाना म्हणून ओळखतात. चौऱ्याऐंशी वर्ष वयाचे नाना गेल्या सोळा वर्षापासून निस्वार्थी भावनेने या मठात सेवा करत आहेत. आपले गुरु शिवलाल स्वामी महाराजांची इच्छा प्रमाण मानून आपण ही सेवा करतो असं नानांनी सांगितलं. एकोणीसशे एकसष्ट सालापासून भक्तीच्या वाटेवर असलेले नाना काय सांगतात हे ऐका.
त्यांनी मला मानधन द्यायचं बी ठरवलं होतं महाराजांनी. आणि ही शक्ती महाराजाची बरं का, ही माझी नाही आहे. मी सेवा करतो म्हणून मी मोठा आहे असा त्याच्यातला अर्थ नाही आहे. कारण का ही त्यांचा कृपा आशीर्वाद आहे. त्यांचे काही शब्द आहेत अत्यंत महत्त्वाचे. संतांच्या मुखातले निघालेले शब्द भगवंतालाही खोटे करता येत नाही.
महाराजांनी नानांना सांगितलं, माझी इच्छा आहे म्हणून तुम्ही मठात सेवा करा.
हे सांगितलं की माझी इच्छा आहे तुम्ही राहावा. काय त्यांची इच्छा तुम्ही राहावा हे शब्द मला दिला आणि ते शब्द आज पण मी पाळत आहे, मी पाळत आहे. कारण का माझे दोन ऑपरेशन झाले, मी इतका थकलो तरी मी समजा मी रागिष्ट आहे, मी सत्य बोलणार आहे, मला खोटं आवडत नाही आहे. काय काय लोकांना वाटतं नाना फार तापट आहे, नाना फार तापट आहे, असं नाही का तुम्हाला वाटत, पण मी माझ्या श्रीगुरूची, माझे श्रीगुरू असणारे शिवलाल स्वामी महाराज यांच्या आज्ञेनुसार किती जरी त्रास झाला तर आज तागायत मी सहन करत आहे. काय मला मानधन मिळतो म्हणजे मानधन जर मी घेतलं असतं तर ती माझी सेवा ठरली नसती, माझी नोकरी ठरली असती. मग भले त्यांनी काय द्यायचं देऊ द्या ते म्हणत नाही, परंतु मी त्या गोष्टीला नकार दिला. अशा प्रकारानं मला या ठिकाणी सोळावं वर्ष चालू आहे.
नाना या मठात फक्त बारा वर्ष सेवा करतात. प्रत्यक्षात आता सोळा वर्ष पूर्ण झाली. त्यांच्या बोलण्यातून खरं सुख आणि समाधान निस्वार्थ सेवेतच असतं हे कळून जातं.
सव्वा तप माझं नऊ झालं. माझी इच्छा होती बारा वर्षे घडावं. काय मला कमी नाही, गिरणीचे नऊ साडेनऊशे रुपये पेन्शन आहे, निराधारचे मिळते हजार रुपये, मंडळीचे आहे नऊशे रुपये पेन्शन. आम्ही याच्यामध्ये असेल ते भाजी भाकर करून खातो आणि महाराजांची सेवा करतो.
नानांना दोन मुलं, त्यापैकी एक वारला, दुसरा त्यांच्यापासून वेगळा राहतो.
दोन मुलं होते, एक थोरला मुलगा परमार्थिक होता, काय आप्पासाहेब नेर्लेकरचा जावाई, ते सांप्रदायिक होते महान महाराज, स्वामी महाराजांचे अत्यंत सलगी असणारे त्यांचा जावाई होता, तो वारला नव्याण्णव मध्ये.
नव्याण्णवमध्ये वारला.
हं.
आणि त्यांची मुलगी होती सून, कवा चार दिवस इकडे चार दिवस इकडे, तीही वारली.
हं.
एक नात होती जिकडल्या तिकडे गेली, तिचं लग्न एवढं झालं, ती लव्ह मॅरेज केली, तिची ती होतीची राही त्यांच्या घरामध्ये.
हं. हं.
आता फक्त एक मुलगा आहे माझ्यापासून बाजूला आहे. मी जुनी लक्ष्मी चाळी या ठिकाणी राहतो.
हं.
घर नंबर एकशे एकाहत्तर आहे इथं.
हं.
आज तक त्या घरामध्ये राहत आहे.
हं.
काय आणि
कोणतंही काम ते महाराजांच्या आज्ञेशिवाय करत नाही.
जेणेकरून प्रत्येक गोष्ट काही कार्य करायचं असेल तर स्वामी महाराजाच्या विचाराशिवाय मी कधीही करत नाही. एक मनाची इच्छा भावना आहे. काय भावना आहे की मला असं वाटतं पुष्कळ लोक काय बी बोलतात, काय बी बोलू द्या, बोलू द्या, बोलण्याबद्दल मला काय म्हणायचं नाही आहे.
हं. हं.
काय, परंतु माझी इच्छा आहे धोंडोपंत महाराजांनी शेवटच्या क्षणापर्यंत शिवलाल स्वामी महाराजाच्या कृपा आशीर्वादानं सेवा घडावी, सेवा घडावी एवढीच इच्छा आहे माझी, दुसरी इच्छा कशाची नाही आहे.
हं.
या सेवेकऱ्याच्या निस्वार्थ सेवेला शतशः प्रणाम.